माझं नाव वसंत गणेश ठाकूर असून मी रायगड जिल्ह्यातील कर्जत या गावचा रहिवासी आहे. शालेय शिक्षण संपल्यानंतर मुंबईमध्ये आलो. मुंबई पैशाची खाण आहे, पुण्याला ज्ञान आहे. खेडेगावात माणुसकी लहानपासून मी ओळखून होतो. नकलाकार चित्रकार मुंबईमध्ये झालो मोठा. पहिल्यांदा शाळा कॉलेजमध्ये कार्यक्रम केल्यानंतर हायस्कूलमध्ये, नंतर ऑर्केस्ट्रामध्ये हजारो कार्यक्रम करून मुंबईमध्ये नाव कमवलं. बाळासाहेबांनी माझं पहिलं कौतुक केलं. त्यावेळी मी तीन इंच नखं वाढवली ती माझी तीस वर्षापूर्वी. त्या बाळासाहेबांनी मी नखं दाखवली तर बाळासाहेबांनी मार्मिकमध्ये आणि सामन्यामध्ये विश्वास ठेव नखांशी गाठ असून हेडिंग करून मला खूप प्रसिद्धी दिली. नंतर सुनील गावस्करला भेटलं मी चर्चगेटच्या समोर मुंबईला व्हाईट हाऊस बिल्डिंगच्यात. त्या गावस्करने माझं तीस वर्षापूर्वी कौतुक केलं इंग्रजीतून. ते कसं इंग्रजीतून कौतुक केलं बघा. Patience is a great virtue. Mister Vasant Ganesh Thakur has lots of it sing the way. He has cultivated the growth of his fingernails. He has taken a lot of care and undergone plenty of hardship to maintain the length of his nails. Obviously cannot participate in games as a young active man. It must be a great sacrifice not to participate, and for this sacrifice and abundant patience, he should be given plenty of encouragement. I appeal on his behalf for that encouragement and help. I wish him well and his fingernails go from length to length. Yours faithfully, Sunil Manohar Gavaskar, Indian cricket player, opening batsman. तीस वर्षापूर्वी दिलेलं सर्टिफिकेट अजून बॅगेत ठेवलं आहे आणि दिलेलं बक्षीस पण बॅगेत ठेवलेलं आहे. ही जगात दोन नंबरची नखं आहेत माझी. पस्तीस वर्ष तपश्चर्या केलेली.
अच्छा.
पाच लोक आहेत आम्ही. पुण्यामध्ये माझे एक नंबरचे गुरु श्रीधर मलकल चिल्ला, दोन नंबर मी, तीन नंबर कलकत्ता, चार दिल्ली आणि अमेरिकेला एक बाई आहे, तिचं ऐकून नाव आहे.
अच्छा.
फक्त एक शौक म्हणून, पैसा मिळतात मिळत नाही त्याला, पैसा मिळतो तर मी चित्रकार, नकलाकार आणि आवाज मिमिक्री करतो ते. मग पहा बरं तुमच्यासमोर आता एवढं तुम्ही लांबून आलायत, एक झलक म्हणून तुम्हाला यूट्यूबवर तुम्हाला चमकून दाखवतो मी.
हां.
सिनेमामध्ये आवाज असतात ते खरे नसतात, खोटे असतात.
अच्छा. अच्छा.
समजा कावळ्याचा आवाज काढायला सांगितला तर मी असा आवाज आवाज काढू शकतो.
हां.
मुलगा रडतोय मांडीवर, मुलगा खरा रडत नाही, रडला तर एक तास रडेल, शूटिंगची वाट लावेल.
अच्छा. हो.
मग अशा वेळेला तो आम्ही आवाज असा दाखवू शकतो मुलाचा. दोन माणसं रात्री भांडतायत आणि त्यांना सीन पाहिजे असेल तर तुम्हाला वाटतं की ती नेमकी कशी काय भांडली, मग त्या आवाजात आम्ही डबिंग दाखवतो आवाज, मांजरं अशीच भांडतात.
अच्छा. हां. अच्छा.
कुत्रा जवळचा तसा लांबचा कुत्रा पण आहे.
तंगडीवर दगड मारलाय. दादा कोंडके खाली येत नाहीयेत.
हो.
आवाज आला आमचं, तुझ्या मायला असं नाही करायचं, हे आले जातो म्हटलं आता तिच्या आईला. सचिनची ऍक्टिंग अशी होती, बाळासाहेब असे होते. जमलेले माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो, मातानो, आणि मातोश्रीमध्ये असे बसायचे. राज ठाकरे असा लावा तो व्हिडिओ, निळू फुले वेगळं आहे. माणसं आहेत का काय तुम्ही, काय असेल तर सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही बोलायचं. आणि मला माझा माझा एक नंबरचा आवाज जो आहे तो लता मंगेशकरने मला आशीर्वाद दिला. कोकिळचा आवाज तुम्ही कसा काय दाखवता, झाडावर तर कोकिळ नाही आहे, मग कोकिळचा आवाज आम्ही असा दाखवतो शिटीवरती.
हो.
तुमची तब्येत चांगली तुम्हाला ठेवायची असेल आणि आयुष्यात माधुरी दीक्षितसारखं देवांसारखं चिकनं राहायचं असेल, स्मार्ट राहायचं असेल, तर माझ्याकडे एकच औषध आहे, दवा आहे, तो म्हणजे मॉर्निंग वॉक करा रोज, न चुकता एक तास रोज मॉर्निंग वॉक करा. पण मॉर्निंग वॉकचे काही प्रकार आहेत ते ह्याच्यामध्ये ॲड करा. पाच प्रकार आहेत मॉर्निंग वॉकचे. डॉक्टरनी न सांगता रोज सकाळी स्वतःच्या मनात शुद्ध वातावरणात नियमितपणे फिरायला जातो त्याला मॉर्निंग वॉक असं म्हणतात. डॉक्टरनी सांगितल्यानंतर अति नियमितपणे सकाळी तो फिरायला जातो त्याला वॉर्निंग वॉक असं म्हणतात. नवरा आणि बायको सारखे नियमितपणे फिरायला जातो त्याला डार्लिंग वॉक असं म्हणतात. एखादा हे सगळं पण ईर्षेपोटी फिरायला जातो त्याला बर्निंग वॉक असं म्हणतात. आणि नवरा आणि बायको सकाळी नियमितपणे फिरायला जातो, नवरा दुसऱ्या महिलेकडे वाकून वाकून वळून वळून चोरून चोरून पण मग सरळ फिरायला जातो त्याला मात्र टर्निंग वॉक असं म्हणतात. त्यातला पहिला वॉक सर्वात सुंदर. बायकांचं मंगळसूत्र बघा एवढं होतं, बायकांचं मंगळसूत्र एवढं होतं ते आता एवढं झालेलं आहे. मग त्याच्यावर मी हुकाणा कसा बनवतो बनवतो मंगळसूत्रामध्ये असतात दोनच वाट्या, एका वाटीमध्ये माहेरचा त्याग, दुसऱ्या वाटीमध्ये सासरचे स्वागत, आणि माधवरांच्या सुखाशिवाय देवापाशी दुसरे मी काही नाही हो मागत. दत्ताला आवडते काय, शंकरला आवडतो नंदी, आणि बायकांना मात्र नवऱ्याचं नाव घ्यायला हवी असते संधी. राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावचे सुप्रसिद्ध आहे श्री देवदूत पापेश्वर देवस्थान, हिंदुरुसा बाळासाहेब ठाकरे आहेत शिवसेनेची शान, आणि माझे पती विनायकराव आहेत शेवटी माझे जीव की प्राण. पण आताच्या मुली उखाणा कसा घेतील कलियुगात? केळीचं पान टरा टरा फाटतं आणि विलासरावांचं नाव घ्यायला मला कसं तरीच वाटतं. गोव्याहून आणले होते पाच किलो काजू आणि विश्वासरावांच्या थोबाडात वाजवायला मी कशाला लाजू. चांदी टपकात ठेवले होते बर्फीचे तुकडे आणि जिलबीचा घास भरवते मरतुकड्या, आता तरी तोंड करणारे इकडे. आणि एका परवा मुलीने ऐन श्रावणात कसा उखाणा घेतला बघा. श्रावण म्हटलं की तो पूर्ण उपासाचा महिना आहे, पण तिने कसा घेतला?
चांदीचं ताट, सोन्याचं बटण, दीपकरावांना आवडतं चिकन आणि मटण. आणि दुसरी मस्त उखाणा घेतला, कसा माहितीये? प्रेमाने भर प्रेमाने भरवते मी, प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्याचा घास, श्यामरावांना, पण श्यामरावांना आहे ना मूळव्याधीचा त्रास. आणि मुख्यमंत्री फडणवीस मुख्यमंत्री फडणवीस यांची पत्नी अमृता वहिनी हिने पंधरा पंचवीस वर्ष लग्नात कसा नागपूरला उखाणा घेतला होता बघा, मला अजून लक्षात येतो. फिरते मी माळ्यात, नजर माझी असते नेहमी तळ्यात, आणि देवेंद्रीसारखे सुंदर पतिरूपी रत्न पडले माझ्या गळ्यात. आता उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्यांच्या मिसेस सुनेत्रा वहिनीने बारामतीला कसा उखाणा घेतला? गणपतीला वाते दुर्वा, शंकराला वाते बेल, पांडुरंगाला वाते तुळशी, अजितरावांचं नाव घेते राष्ट्रवादीसोबत मंगळागौरीच्या दिवशी. आणि मी सांगलीला कसा उखाणा घेतला बघा. आमचा वराड लंडनहून कराडला परत आलं. चार दिवस प्रेमाचे संपले, चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे सुरू झाले आणि अचानक उलट राशीचक्र फिरले. बटाट्याच्या चाळीत आमच्या शेजारी राहायला आली कुसुम मनोहर लेले. मग मात्र माझ्या मनात संशय कल्लोळ सुरू झाला. एके दिवशी मी यांना म्हणाले, का हो बघता बायको असून शेजारी? हे म्हण, नाही ग बाई, तसं काही नाही, तू तर माझी आहे चापेकळी, तुझ्याशिवाय जगात मला आहे तरी कोण, आपण दोघे लव बर्ड्स. आणि मग मात्र रायगडला जाग येते, दुरितांचे तिमीर जातात आणि शेवटी विलासरावांच्या जीवनात अश्रूंचीच फुले होतात. आता तुम्ही घरी गेलात तर तुमच्याकडे लहान मुलं असतील, त्यांना दोन सुविचार माझे सांगा. कुटुंबापेक्षा मोठे जण जगात कोणतेच नाही, वडिलांपेक्षा चांगला सल्लागार जगात कोणी नाही, आणि आईच्या सावलीपेक्षा जगामध्ये मोठा असं कोणी नाही. ज्याच्या घरात म्हातारपणी आई वडील राहतात तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस. धनाने श्रीमंत होण्याच्या मनाने श्रीमंत होणे केव्हाही अधिक चांगले असते, कारण मंदिरात कलश आणि कळस जरी सोन्याचा चढवलेला असला तरी नतमस्तक मात्र देवाच्या दगडाच्या पायरीवरच टेकावं लागते. ते पंढरपूरला नामदेवाला पंढर पंढरा पंढरीनाथाने विठोबाने पहिली पायरी दिली आहे, तुला नमस्कार करून मग माझ्याकडे आत येतील. आणि एक वाक्य लक्षात ठेवा कायम, दुनिया कशी का वागेना आपल्याशी, आपण मात्र छानच वागायचं सगळ्यांशी. इतकं छान वागायचं की कपट कारस्थान करणारा तो विश्वासघात करणारा तळमळला पाहिजे पुन्हा आपल्या पायाजवळ येण्यासाठी. अचानक येतो तो अतिथी, सांगून येतो तो पाहुणा, आणि तो येतो महिनाभर राहतो आणि आपल्या घरी जाण्याचं नावच काढत नाही. मग तो कोण असतो? बायकोचा भाऊ मेवणा. हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावं, काहीतरी घ्यावं, काहीतरी द्यावं, आपण गेल्यानंतर आपल्याला कोणीतरी काढावं. देशावर करा, धर्मावर करा, माणसावर करा, माणुसकीवर करावं, पण प्रेम मात्र सर्वांवर मनापासूनच करावं. आणि आता शेवटी तुम्हाला आशीर्वाद देतो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचा भला कर, कल्याण कर, रक्षण कर, तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्रीमद राजाधिराज श्री भवानी शंकर दूध पापेश्वर हर हर महादेव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुका सारिके पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठावरी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिका मान्यायचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नामस्मरा परमेश्वर हा जगी खरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गजानना गजानना श्रीमद सद्गुरु श्री वासुदेव टेंबे स्वामी महाराज की जय. हर हर महादेव. गुरुदेव दत्त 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 दत्ताची गाय, गाईचं दूध दुधावरची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकावरचं लोणी, लोण्याचं टोप, तुपाचा डेरा, डेऱ्याची माती, मातीचा गणपती, गणपतीची घंटा वाजे कशी घन घन घन. आणि एक शेवटचं तुम्हाला राष्ट्रगीत देऊन थांबतो. मी शिळेवर राष्ट्रगीत म्हणतो, कधी ऐकलं नसेल तर. आणि बारीकसा एक विनोद बनवलेला आहे, तुम्हाला जर आवडला तर मी पुढे सांगेन. बघा तुम्हाला आवडतो का हा आयटम, मनापासून ऐका. एक सुंदर तरुण देखणी अशी महिला सामान खरेदी करण्यासाठी एका दुकानात गेली. तिने आपल्याला पाहिजे असं सामान घेतलं, पिशवीत टाकलं, काउंटरवरती बिल दिलं आणि पिशवी घेऊन बाहेर आली आणि आपल्या स्कूटरवर बसून ती आपल्या घरी जाण्यास निघाली. वाटेत रस्त्यातून जाताना वेडीवाकडी वळणं, पावसाने पडलेले प्रचंड खड्डे, अशा ह्याच्यात ती गाडी चालवत जात असताना अचानक तिच्या पिशवीतल्या एक किलोचं पॅकेट काजूचं अचानक कुठेतरी पडलं. तिला काही समजलं नाही, ती आपली गाडी चालवत होती खड्डे चुकवत चुकवत, आणि ह्याच्यातून ते पडलं, ते कधी पडलं, कसं पडलं, केव्हा पडलं, तिला काही समजलं नाही. पण ती घरी आल्यानंतर ती सगळी पिशवी ओतून परत चेकिंग केलं आपलं सामान बरोबर आहे की नाही बघण्यासाठी. तेव्हा तिला समजलं की आपलं एक किलो काजूचं पॅकेट पिशवीमधून गायब झालेलं आहे. पण ती हुशार होती, बुद्धिमान होती, तिला माहिती आता हे पुन्हा मिळणार नाही आपल्याला पाकिट, होती अर्ध्या तासाचा रनिंग. मग ती हुशार बुद्धिमान असल्यामुळे तिने काय केलं, आपला स्वतःचा एक सुंदर फोटो, पूर्ण नाव आणि संपूर्ण घराच्या पत्त्यासहित तिने ही गोष्ट सोशल मीडियावर पोस्ट केली आणि अर्धा ते पाऊण तासात त्यामध्ये प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली. आणि काय आश्चर्य पहा ना, आतापर्यंत तिने दिलेल्या पत्त्यावर किमान पंच्याहत्तर किलो तरी काजू तिच्या घरी येऊन पोचले आहेत. म्हणजे काय सांग, एक किलोवर कुठे आणि पंच्याहत्तर किलो कुठे, आणि अजून किती येऊन बसतील. महिला आम्ही काय म्हणतो, माणुसकी जिवंत आहे. म्हणून हसलेली माणसं, हसणारी माणसं मला आवडतात, मला अशी माणसं आवडत नाही हो.
नागडा आलो, नागडा जायचंय, काय घेऊन आलोय. कोरोनामध्ये प्रचंड दणका दिला आपल्याला, तेव्हा समजलं आपल्याला की सगळं पोलिसांनी आपल्याला बांधून ठेवलं होतं, कुठलं सगळं.
होय होय.
अशा ह्याच्यात मी तीन वर्ष कोरोनामध्ये जपमाळ चालू ठेवली, कारण मला देवळात काही नाही आहे. बाहेरच्या लोकांना घरं जरा मस्त खाऊन पिऊन टी व्ही बघतात, महाभारत योगी, आणि आम-, मला काही नाही. दहा हजार जप चालू ठेवला, काळी करून टाकली माळ. स्वामी समर्थ स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा करा, उष्णता लागते ना प्रचंड याच्यात. आणि मग हे काय काहीच नाही. मग मग थोडेसे पैसे होते, रोज दोन बिस्किटच्या पुड्यावरती तीन वर्ष. आणि कोरोना तीन वर्ष निघून गेला. वर मग कोरोनाचा अर्थ काय लावला मी, कोरोना कोकणात रोग नाही, नव्हताच, तो बाहेरून येत होता. म्हणून लक्षात ठेवा, तब्येत चांगली ठेवा असेल तर पहिला मॉर्निंग वॉक, मन स्वच्छ ठेवा, दुसऱ्याबद्दल कधी वाईट बोलू नका. कधीतरी रिटर्न तिकीट संपणार आहे, आहे त्या देहात फक्त आजचा दिवस आपला आहे. म्हणून हुशार माणसं नेहमी पहिल्या पंक्तीला जेवायला बसतात, लक्षात ठेवा. शेवटच्या पंक्तीला पत्रावळी चाटा काही शिल्लक राहत नाही, लाजेने आपण मरतो. आणि मग शेवटी एवढंसं मीठ आणि ते लोणचं तयार ते चाटा. आणि हुशार माणसं पहिल्या पंक्तीला पहिल्या सचिन पहिल्या पंधरा ओव्हरमधील आत लोक असताना त्या डोक्यावरून गॅप शोधून लहान वयात भारतरत्न, लहान वयात अठरा हजार धावा वनडेत, कसोटीत पंधरा हजार शतकांचं शतक. आमच्या कोकणातलं सौंदर्य सचिन लांजा तालुक्यातला. आणि इकडे सचिन देवे देवगडला माधुरी दीक्षित, पडेलच्या जवळ घर, ते अजून घर आहे त्यांचं, दीक्षितांचा वाडा. आणि त्यांच्यात पाव सगळे नातेवाईक राहतात. आईचं याच्या मामाचं गाव रत्नागिरी माळनाका, पण त्यांना येता येत नाही झेडची सुरक्षा प्रसिद्धी असल्यामुळे. पण मला नखांमुळे मला भरपूर लोकं बघायला मिळतात. जया भादुरी, माधुरी दीक्षित, लता मंगेशकर, हेमा मालिनी, नाना पाटेकर, सचिन बिचिन, स्टीव वा, मार्क वा, गिलक्रिस्ट, सगळे वानखेडेमध्ये क्रिकेट खेळायला आले की मी तिथेच राहत असल्यामुळे कळबादेवीवरून दहा मिनिटात मला वानखेडे फोन येतो, वसंत ठाकूर आता कोणाला माहिती आहे का, शुभमन गिल आत्ता आलेला आहे. म्हटलं हे आपल्याला जवळचे भेटतील, पण इंग्लंडचा आलेला आहे. तो ते जुने जुने लोक मोठे टोनी ग्रेग वगैरे, आता नासिर हुसेन वगैरे अमुक तमुक सगळे खेळणारे, मग हे लोक मिळणार नाही. मग अशा वेळेला तुमच्याकडे इंग्लिश चांगलं पाहिजे, तुमच्याकडे बोलण्याची कला, आणि पोलीस सगळे झेडची सुरक्षा घेऊन त्यांच्यातून आत जायचे आपल्याला. मग हे चांगलं, जग चांगलं. मुंबई पैशाची खाणे, पुण्याला ज्ञान आहे, खेडेगावात माणुसकी आहे, जेवल्याशिवाय जायचं नाही. हं, अजून जुन्या बायका बोलतात, पण शहराच्या ह्याच्यात तुम्ही एवढ्याशा खोलीत गेलात, दहा मिनिटात ती बाई हळूच तुम्हाला म्हणेल, तुमचा आज उपास असेल नाही, काही खाणार नसाल नाही, नाही नाही नाही, मोबाईल करून या नाही. आणि आमची मुलं इंग्लिश मिडियमची कोणाशी बोलत नाही नाही. म्हणून लक्षात ठेवा, महाराष्ट्रात मराठी बोला, भारतात इंग्लिश बोला आणि परदेशमध्ये इंग्लिश बोला. भाषा भरपूर शिका, परंतु आईला कधी विसरू नका. आपल्या आईला महाराष्ट्रात विसरू नका. ते बघा अजूनसुद्धा तामिळनाडूला त्यांची भाषाच लागते ती.
हो.
स्टॅलिन मुख्यमंत्री म्हणतो पहिली भाषा आमची जी, आणि नंतर इंग्लिश भाषा. हिंदी बोलत नाहीत ते, हिंदी राष्ट्रभाषा आहे ते म्हणतात नाही, ती राज्याची भाषा कुठली नाही आहे. पण मला हिं-, आम्हाला संपूर्ण भारतात हिंदीमध्येच बोलायला लागतं. बाई और बहनो, हिंदीमध्ये. तेव्हा तुमचा आवाज फळे. मग हिंदी हे सगळ्या भारतातल्या लोकांना समजलं पाहिजे, समजतं. फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे की पहिली ते चौथीपर्यंत मुलांना टेन्शन आणू नका त्या हिंदीचं. दोन आहेत इंग्लिश आणि मराठी, मग आणखीन तिसरं पाचवीपासून हिंदी आहेच. आणि भाषा कितीही शिका. सचिनची बायको गुजराती, मला म्हणजे તમારા નામ શું છે? म्हटलं वसंत गणेश ठाकूर છે. હાથમાં શું છે? म्हटलं નખ વધારે છે. કેટલો વર્ષના? म्हटलं પાંત્રીસ વર્ષના છે. કેમ રીતે તું ખમીસ પહેરી નાખશે? म्हटलं એમ જ રીતે હું ખમીસ પહેરી નાખશે. તું ગુજરાતી કે મરાઠી? म्हटलं મેમસા તમે કેમ લાગે? तर म्हणे तर गुजराती નથી, म्हटलं महाराष्ट्रांचे. आणि मग सचिन आणि मग सगळे लोक नखबगा झाले. त्यांची भाषा त्यांना फटकन समजली बघा गुजराती. आम्ही मराठी माणसं हिंदी बोलतो, वो धावते धावते आया धापकनच पड्या रे, तेल बी सांड्या तूप बी लावून रे, खाओ पोटभर खाओ लाजो मत रे, डाव्या बाजू को वळो उजव्या बाजू को वळो, सीधा चले जाओ, तिथे किसी को भी विचारो मग धोपेश्वर मंदिर तुमको कोण भी सांगेगा ना. हे याला काय हिंदी म्हणतात. म्हणून माझं म्हणणं आहे की हर्षा वगैरे कधी क्रिकेट खेळला नाही, पण इंग्लिश कसं बोलतो. म्हणून इंग्लिश ही धनाची भाषा आहे, पण ती मावशी आहे आणि आईची भाषा गोड आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. म्हणून एकच सांगून थांबतो, मराठीत बोला, मराठीत चाला, मराठीत घाला शिव्या शाप नको, मम्मी पप्पा आई बाबा म्हणा वाचल्याच्या कुणा शब्दोशब्दी धन्यवाद म्हणून नको, thank you thank you थोडे थोडे रागू मराठीत, आणि दारावर पाठी ऐटीत लावा रे आणि स्वाक्षरी करा रे मराठीत. आपण आपली मराठी भाषा घाल घालवतो आणि त्यांना लोकांना थर्ड क्लास वाटते मराठी भाषा. मराठी भाषा गोड आहे, दहा मिनिटं समजते, पण त्यांची तामिळनाडूची तुम्हाला लवकर येणार नाही, त्यांची आहे ख्रिश्चन येणार नाही, कर्नाटक येणार नाही त्यांची. का? त्यांची जड आहे, मराठी गोड आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊलीनी ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर ती सोपी करायला मग एकनाथ महाराजांच्याकडे गेले, म्हणजे ती ते करायला ते गेले. ज्ञानेश्वर लहानच, सोळा वर्ष चालले होते, बावीस वर्षेपर्यंत थांबले, सहा वर्षानंतर मग समाधी घेतली आळंदीला. असे एकनाथ महाराजांनी पुढची मग सोपी करून घेतली. संस्कृत सगळ्यांना जमत नाही, संस्कृत ही आई आपली. आणि नंतर मग तिची आईची भाषा ही मराठी गोड आहे. म्हणून कुठेही जा मराठीला विसरू नका आणि राष्ट्रगीतला कधी अपमान करू नका. आता तुम्हाला मी शेवटचा राष्ट्रगीत देऊन थांबतो. राष्ट्रगीत शिवाय.
भारत माता की वंदे.
जय. मातरम.
वसंत गणेश ठाकूर, मुक्काम धोपेश्वर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, पिनकोड नंबर एक्केचाळीस सदुसष्ट झिरो दोन. नकलाकार, नखसम्राट, चित्रकार, गेली पस्तीस वर्ष डाव्याचे नखं कापणारा अवलिया आज आपल्याला धोपेश्वर मंदिरच्या बाजूच्या दत्त मंदिरमध्ये भेटला. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो की प्रवास करा, प्रवासात चांगली माणसं वाईट माणसं भेटतात आणि अनुभव येतो आपल्याला. म्हणून म्हणून प्रत्येक ठिकाणी अष्टविनायक, किल्ले, गगनबावडा, त्याच्यानंतर गड, त्याच्यानंतर गाणगापूर, नाशिक, शिर्डी, अक्कलकोट स्वामी, सगळ्या ठिकाणी प्रवेश केलात आणि पा पाहिलं की तुम्हाला अनुभव येईल आणि त्यांचा आशीर्वाद मिळेल. कारण साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा होता. आता साधू संत येती घरा, खिडकीदारे बंद करा, कोणी बाहेर पडत नाही या टी व्हीमुळे. मोबाईलनी तर वाटच लावून टाकले पोरं तर सगळे.
सोशल मीडियाने पूर्ण वाट लावली.
हा खूप संपूर्ण मांडीवर बसून एक एक मॅच बघतात, अख्खीच्या अख्खी सिनेमा बघतात. पण आईने सांगितलं बाबांचं जरा पायाला पाय लावा आणि चेप चेप जरा, ते काय पायाला लावते, त्यांनी काय ठेवलंय मला. म्हणून आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला हाच मोठा महत्त्वाचा भाग आहे, त्याला विसरू नका. जगात सगळ्या गोष्टी मिळतात पण आई वडील मिळणार नाही बाजारात. म्हणून तुम्हाला कुठे शूटिंग केलं तेवढंच फक्त आवाज दाग देतो आणि थांबतो. आणि खूप तुमचा व्हिडिओ चालावा असं परमेश्वरने सौम्य असा आशीर्वाद देतो. मी एक ब्राह्मण आहे आणि ब्रह्मचारी आहे, त्यामुळे मला आशीर्वाद द्यायला चालतो. कारण ब्रह्मचारी म्हटलं की सर्वांना समान संधी देणारा हा ब्रह्मचारी भाग असतो. आणि संसारामध्ये म्हटलं की तेवढ्यापुरता गुरफटून जातो. आम्ही संसारामध्ये गुरफटत नाही, आम्ही रामदास स्वामींचे शिष्य. सगळ्या भारतभर फिरत असतो मी चप्पल न घालता आणि लोकांना हसवतो. मला अशी माणसं आवडत नाही हो. म्हणून नेहमी हसत राहा, जिंदगी आयुष्यामध्ये दहा वर्षांनी वाढणं, हसायचे क्लब निघाले. पण बरेच लोक म्हणतात की उगाच कशाला हसायचं. मग माझा पत्ता बघा, तुम्हाला आवडतो का? तुम्हाला विनोदात माझा पत्ता सांगता येईल का, आवड आवडेल का बघा. माझा पत्ता आहे खलबत्ता मिक्सर बेपत्ता. माझं नाव खलबत्ता, वडिलांचं नाव मिक्सर, आडनाव माझं बेपत्ता. खलबत्ता मिक्सर बेपत्ता, मुक्काम अलीकडे, पोस्ट पलीकडे, तालुका तुमच्याकडे, जिल्हा आमच्याकडे, पिनकोड नंबर मात्र सगळीकडे आणि फोन नंबर मात्र जिकडे फिरवील तिकडे. हा माझा पत्ता विनोदात असा असेल तर म्हणून असतो. मुंबई नंबर आठला कोणी असणार नाही, पावणे आठ सांगितलं की असतो. म्हणून आता तुम्हाला कुठे शूटिंग घेतले तेवढे फक्त जे घंटेची झलक दाखवतो आणि तुम्हाला आशीर्वाद त्याच देवाचा देतो. बघा मी.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद ऐश्वर्य दे, सर्वांचा भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्रीमद राजाधिराज श्री भवानी शंकर धूत पापेश्वर हर हर महादेव वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
लक्ष नको.
शुका सारिके पूर्ण वैराग्य वसिष्ठावरी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिका मान्याचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा.
पुढे पुढे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नामस्मरा परमेश्वरा जगी करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गजानना गजानना श्रीमत्सद्गुरु गजानना गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय हर हर महादेव गुरुदेव दत्त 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 दत्ताचे गाय, गाईचं दूध, दुधावरची साय, साईचं दही, दह्याचं ताक, ताकावरचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचा डेरा, डेऱ्याची माती, मातीचा गणपती, गणपतीची घंटा वाजे कशी घन घन घन. हे माझे गुरु वासुदेव टेंबे स्वामी, हे माझे दुसरे गुरु अक्कलकोट स्वामी महाराज घेऊन तुझ्या पाठीशी आहे. आणि हे सगळे जगाचे गुरु जगद्गुरु दत्तकृपा. बारा वाजता भस्म लावायला येतात इथे. धोपेश्वरी भस्म, कण कण कराडी संध्या, गाणगापुरी ध्यान आणि माहुरी शयन असा त्यांचा संचार असतो. आणि म्हणून नेहमी देवाला नतमस्तक व्हावं शांत आहे, दोन हात जोडून आणि घंटा हळू वाजवायची. आपला देवाला भक्त आलेला आवडतो. प्रसाद नेहमी डाव्या तर उजवा असा घ्यायचा असतो. प्रसाद म्हणजे प्रभूचे साक्षात दर्शन. आणि शंकराला जाताना हे दाखवायचं नाही, असं जाऊन असंच मागे यायचं. आणि सोन्याची चप्पल असली तरी इथे नाही, आपला अहंकार व पादत्राणे येथे ठेवाव्यात. असं हे सगळं पुस्तक वाचन केलं की मग सांगता येतं. काहीच मुलांचे वाचन नाही, काही नाही. आठवी फुकटचे पास, दहाव्याला I online मुलं पास, बारावी तशीच पास, मोबाईल हातात खिशात, आईवडिलांना काही किंमत.